हॅलो मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? हे मी भांड्याच्या याच्यामध्ये भरून ठेवले होते सगळे नवीन भांडे, कारण एवढे भांडे लागत नाही तो वापरण्यासाठी, तर मग बाकीचे मी भरून ठेवले होते याच्यामध्ये. रात्री उंदराचा एवढा आवाज येत होता खूप. तर याच्यामध्ये बघा, हे बघा उंदरांचे छोटे छोटे पिल्ले, हे बघा, दिसले इतकं तुम्हाला? छोटे छोटे पिल्ले आहेत. आणि उंदीर रात्री एवढा रात्रभर त्रास देत होता. छोटे छोटे पिल्ले आहेत, जीव आहे शेवटी, याच्यामध्ये ठेवून देते मी त्याला. दिसायला अजून एक आहे वाटतं आतमध्ये. मी हा बॉक्सच बाहेर काढता येईल. भांडे सगळे लेंडे झाले उंदरांच्या. चिक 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 सारा रात्रभर चालू होता गोंधळ. यायला बरोबर ठेवून देते, त्यांची मम्मी शोधल बरोबर त्यांना. इकडे ठेवून देते असं, पाऊस वगैरे लागणार नाही. सगळे भांडे घासून झाले फायनली. ओ my God, अजून घरातला पसारा सगळं आवरायचं राहिला, तसंच पडलाय. हे उंदराने सगळं धिंगाणा करून ठेवलं होतं. आवरता आवरता साडेपाच झालेत. फायनली सगळं आवरून झालं. उंदरासाठी काय औषध असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. मारण्यासाठी नका सांगू, उंदीर घरात नाही येणार यासाठी एखादं औषध असेल तर प्लीज कमेंट करून कळवा. Thank you, bye.